चला तर मग भेट देऊया रायगड जिल्ह्यातील आणखीन एका अपरिचित ठिकाणाला, वाळणकोंड. रायगड जिल्ह्यातील एक जागृत देवस्थान म्हणजेच वालनकोंड. वालन इथल्या गावाचे नाव आहे. मुंबईपासून तुम्ही चार तासांचा प्रवास करून इथे तुम्ही पोहोचू शकता. समोर दिसणारा सह्याद्रीचा नजारा काही अप्रतिमच आहे. समोर तुम्ही जे मंदिर पाहताय त्यात आहे श्री वरदायिनी देवी माता आणि समोर तुम्ही जो किल्ला पाहताय तो आहे किल्ले लिंगाणा. एक विशेष वैशिष्ट्य म्हणजे सह्याद्रीच्या रांगेमध्ये दिसणारा श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण चेहरा या डोंगरांमध्ये सामावलेला आहे. मंदिराशेजारी वाहणारी नदी, या नदीमध्ये खरं तर मत्स्य रूपात देवी वास करते असे संबोधले जाते. हे मासे देवीची बाळे म्हणून समजली जातात. नमस्कार मित्रांनो, मी अमित सनगले पुन्हा तुमचे एकदा स्वागत करतो gavakadchyaathvani या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, म्हणतो की हे फुटेज मी मुंबईमध्ये शूट करतोय आणि स्टार्टिंगचं फुटेज आपण जेव्हा शूट केलं होतं तर तेव्हा ते आपल्याला दिसत होतं, परंतु ती आता फाईल करप्ट झाली. सो असं एकूणच आहे आणि आपली ब्लॉगिंगची लाईफ आहे, तर हे सर्व आपल्या जीवनात चालत राहणार, काही हरकत नाही. तर यापुढे तुम्ही जो व्हिडिओ पाहणार आहात तर तो आहे महाडमधला खूप छान ऐतिहासिक ठिकाण आहे आणि त्या ठिकाणाचं नाव आहे वाळणकोंड. वाळणकोंड या ठिकाणी श्री वरदायिनी देवी मातेचं मंदिर आहे. त्याचसोबत समोर तुम्हाला एक किल्ला पाहता येतो, तर त्या किल्ल्याचं नाव आहे किल्ले लिंगाणा. त्यासोबत खूप आणि सुंदर एक ऐतिहासिक गोष्ट पाहण्यास तुम्हाला भेटेल, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण फेस डोंगरांमध्ये सामावलेला आहे आणि त्या पर्वतरांगांमध्ये तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा फेस पूर्ण असा दिसतो आडवा आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहालच. I hope हा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहाल आणि नक्की व्हिजिट कराल, कारण एकाच ठिकाणाहून बऱ्याच गोष्टी अनुभवता येतात आणि आम्ही सुद्धा या आत्ता दिवाळीमध्ये या गोष्टी अनुभवल्या. सो हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि पुढे शेअर करा. तर आपल्यासोबत आहेत राम प्रथमेश कोदे. लास्ट टाइम रायगडला आपण ट्रिप केली होती तेव्हा सुद्धा आपल्यासोबत होते. रुपया इट्या आमची वहिनी, दाखवेन तुम्हाला फेस नंतर दाखवेन.
कोद्या लय गरम होतंय ना,
गरम काय इथं ऊन बेकार लागतोय.
घामाटलायस घामाटलायस वागाटलायस या. आणि हा चेन्नईवरून आलाय भाऊ. चेन्नईमध्ये बोल काहीतरी, बोल बाबा, बोल तर चेन्नईमध्ये काहीतरी. तर मित्रांनो आत्ता आपण आहोत मुंबई गोवा हायवेवरती आणि या हायवेपासून जवळजवळ किती किलोमीटर आहे अंदाजे तरी पण
पन्नास साठ.
पन्नास साठ पन्नास ते साठ किलोमीटर वालनकोंड हे लोकेशन आहे आणि त्या लोकेशनवरती आपण चाललोय.
माणगाव तिथून रे, महाडवरून वीस दहा पंधराच आहे.
महाडवर ना दहा ते पंधरा.
हा, महाडला पहिला
आणि इथे गेल्यानंतर मित्रांनो एक वेगळाच अनुभव तुम्हाला बघायला भेटेल आणि बऱ्याच लोकांना ते लोकेशन माहीत नाही आहे, तर आपण ते कव्हर करतोय. आणि आता आपण बाईकवरती तिघ जण आहोत, राम, मी आणि प्रथमेश. आता मित्रांनो आपण आहोत इंदापूर मार्केटमध्ये आणि या ठिकाणी थोडंफार ट्रॅफिक आहे
ट्राफिक जाम आहे, ट्राफिक जाम झाले सांग.
आणि
मानगाव आणि इंदापूरमध्ये कधी पण ट्रॅफिकच असते काय.
कधी पण या तुम्ही.
दिवाळी दाखव दिवाळी.
आणि आज दिवाळीचा पहिलाच दिवस आहे. हे बघा मान मानगाव नऊ चला चौदा मांदाड पनवेल.
चला मानगाव
आणि <clears throat> मित्रांनो तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता हा व्हिडिओ कधी अपलोड करेन मी मुंबईला जाऊन रिटर्न, तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल.
मंदिर लय भारी आहे ना.
मानगाव बोलते मानगाव. आणि या मानगावच्या ट्रॅफिकमध्ये आम्ही मित्रांनो अडकलोय.
जवळजवळ किती तास, अर्धा एक तास झाला असेल ना.
अरे मग हे इकडे अशा रिक्षा असतात काय?
या रिक्षा नाही, ते टमटम आहेत.
टमटम रिक्षा नसतात इकडं?
रिक्षा असतात ते काय रिक्षा.
टॅ टॅक्सी, हा टॅक्सी पण आहे. हा हे रिक्षा आहे. टमटम
नाही हा बोले
वेलास मुंबई,
मेलास मेलास
मेलास नाही वेलास वेलास.
जर मेलास तो मग
एक कंटिन्यू इकडे हे असते का?
अरे अशी आता तर कमीच आहे, आता संध्याकाळी येशील ना बेकार.
मग मला वाटतं गणपती गणपती बघायला नको.
गणपतीत मी आतून टाकतो गाडी सिटीतून.
गेलं तसलं ते.
चल चल रुपया.
मामा काय ऐकत नाही.
अरे हो.
हा आपला रायवड कच्चा आहे रे, तरी त्या काढून गेला बाजून गाडी, त्याला अजून गाडीच निघत नाही.
आता कसं का
तर गर्दी मित्रांनो इकडे फुल आहे.
फुसफुसी चालू आहे. समजलास? जरा तरी जागा दिलीस ना बाबा, संपला विषय. टाक चल. काय घेर ठेवलीस गाडी?
पहिले
कसली पाहिल्या गाडी उठत नव्हती. दुसरे एक असेल दुसऱ्या दिवशी गाडी पहिल्यावर असते तर लगेच निघाली असते.
त्या पण त्या बघ, त्या खड्डे पण दिसत आहे.
हा दाखव, हा महाड श्रीवर्धन मासला दिघी पनवेल. हा बघ इकडं दुकान पण आहे. अरे
तर मित्रांनो इथून सुद्धा तुम्ही बाय रोड रायगडला जाऊ शकता. आणि हा समोरचा ट्रक आहे ना तो चालतोय बघा कसा. <laughs> अरे
आता का झुकलाय तो?
बघ ना, अरे बघ ना, एक मिनिट एक मिनिट, थांब इकडे साईडला गाडी थोडी.
स्टेअरिंग कुठं आले, हे कुठं झाले मग?
अरे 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 वाकडा का आलाय तो, कमरत वाकलाय कसा.
बघदा बॉक्स मधनं निघालो.
आणि काय कुरबरला
चला
कुरला
काय केंबुर्ली, केंबुर्ली दत्तवाडी. आणि हा वरती हायवे
का आपण चाललो इकडून सांग, का ट्रॅफिक वाला पकडलं सांग.
शॉर्टकटनी चाललोय जरा. आम्ही टिबल टिबल शीट आहोत म्हणून.
खूपच फिरतो गाडीवर ना,
ऍडजस्ट.
म्हणून हायवे चाललो काय?
हा
तिथून बाहेर पण पडलो असतो.
हा इथून पडलं का? ठीक आहे.
G S W.
Cement रोली.
डोंगर कुठं या टाक.
गंतरपाळे. तर मित्रांनो ह्या लेण्या आहेत पुढे आणि मुंबई गोवा हायवे मार्ग आहे हा. तर या रूटवरती या लेण्या आहेत. आम्ही त्यानंतर येताना पाहू, जेव्हा आम्ही रिटर्न जेव्हा पुन्हा पाठी येऊ ना तेव्हा आपण पाहणार आहोत. हा बघा मित्रांनो समोर मध्ये मध्ये आम्ही स्टॉप घेतोय, त्याचं कारण असं हे टोप्या घातल्या ना, टोप्या आता टोप्या उडतायत, पाठी जात आहेत. आणि एकदा प्रथमेशची गेली, एकदा याची गेली. आणि इथून पुन्हा जर तुम्ही आता फोन आला लेफ्ट मारला ना तर सर रायगड फोर्टला जाता येतं, रायगड किल्ल्यावरती जाता येतं.
हॅलो. येतील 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 येतील.
ते ते ते
बघ तिथं तिथंच हा पुढं तिथं हा पुढे जपून आहे.
हे इकडे बघ.
कसं काय असेल ना रे, अरे बघ ना, असं कष्ट वाटतं तोंड बिंड सगळा आणि वरून
सेम नाही, ॲज it is.
तर तिथं तिथं तर भारी वाटत.
आणि फायनली मित्र आपण त्या लोकेशनला पोचलोय, वालनकोंड. हे बघा समोर पूर्ण
ठीक आहे, सांग ना वाटते काय.
आणि इकडे शेती बऱ्यापैकी पिकले, म्हणजे आपलं तांदूळ वगैरे भात झालाय. आता ते त्यानंतर कापणी आणि त्यानंतर मग झोडणी. आणि जर भात वगैरे झोडायला माणसं पाहिजे असेल तर सांगा कमेंटमध्ये. हे दोघं जण आहेत,
हो या हुशार आहे.
रामा आणि प्रथमेश. अडीचशे रुपये मजुरी बास झाली. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा समोर इकडे. तर हे बघा ते मित्रांनो फेमस असं देवस्थान वालनकोट, वरदाय काय वरदायिनी माता.
लिंगाणा किल्ला, लिंगाणा किल्ला, हा लिंगाणा किल्ला.
कुठला कुठला? हा, तर तुला स्टार्टिंगच बोललो ना लोहगड, मला वाटलं लोहगड आहे का काय.
थांब इथं सावली वरती किती पाहिजे सावली.
उतरा, चला, तुमचे पैसे संपलं.
पाठीमागे पाहत असाल तर हे वालणकोंड ठिकाण आहे, वरदायिनी देवी माता देवस्थान आहे. आणि या ठिकाणी आत्ता मित्रांनो प्रॉब्लेम असा आहे की हा गेट आहे बघा, तर तो बंद केला आहे.
मला सगळे व्हिडिओ दे, मी तुझ्याच कॉपी करून टाकणार.
तिकडून तिकडे जाता येतं, परंतु आता तो बंद केला आहे पोलिसांनी, त्यामुळे आपल्याला पलीकडे जाता येत नाही.
फक्त व्हॉइस मला टाकेल.
आणि पाठीमागे एक कच्चा रोड आहे, तर त्या कच्च्या रोडने पुन्हा आतमध्ये जाऊन तिकडून पुन्हा फिरून त्या साईडला जाता येतं. बरीच मंडळी त्या साईडला आहे.
बघू आता,
काय बोलतोस, आवाज येत नाही.
ये ना भाई. तर वरदायीनी देवी माता वाळणकोंड आणि ह्या ठिकाणाहून ह्या चार गोष्टी दिसतात. तर हे बघा, शिवछत्रपतीचे नित्य पूजेचे शिवलिंग, शिव हनुमान मंदिर, वारंगी किल्ले लिंगाणा, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज मुखदर्शन आणि वाळणकोंडी वरदायीनी माता. तर समोर तुम्ही पाहत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्ण फेस दिसतो आणि त्यानंतर हा किल्ला, किल्ले लिंगाणा समोर आणि हे वाळणकोंड वरदायीनी देवी माता मंदिर आहे. तर मित्रांनो आम्ही चाललोय हे मासे पाहण्यासाठी. ॲक्च्युली ह्या पाण्यामध्ये बरेच असे मासे आहेत.
हो, तिथं जाम मासे येतात रे. दिसलं काय? दिसलं काय रे अमित?
हां हां
मासं दिसलं? मासं ते बघ, दिसलं काय किती आहेत?
हे बघा मित्रांनो,
रुपया या इथं खाली.
आणि मोठे मोठे मासे आहेत. हे बघा, हे बघा, इथे आहेत मित्रांनो. हे बघा, दिसत ना समोर समोर पहा, हे बघा खूप सारे मासे आहेत. आणि समोर तुम्ही पाहताय, जर तुम्ही एकदम शांत आणि एकदम अचूक जर पाहिलं तर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण फेस हा तुम्हाला डोंगरामध्ये कव्हर झालेला दिसेल.
देव मस्त होता ना.
आणि समोर हा लिंगाणा किल्ला. या वरदायीनी देवी मातेची अशी एक आख्यायिका आहे की वरदायीनी देवी माता या पाण्यामध्ये वास करते. पाठीमागे जर तुम्ही पाहत असाल तर पाणी वाहत आहे आणि इथे बरेच असे मासे आहेत, त्या माशांमध्येच ही देवी वास करते. खूप छान मित्रांनो, एकूणच सुंदर परिसर आहे, निसर्ग आहे आणि मंदिर देखील छोटंसं आहे परंतु शांत आणि सुंदर, अतिशय सुंदर आहे. खूप मित्रांनो छान आणि सुंदर हे मंदिर आहे. आणि विशेष म्हणजे आपण या रायगड जिल्ह्यामध्ये आहोत आणि रायगड जिल्हा म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रथम नाव येतं आणि ठिकठिकाणी त्यांचे पराक्रम पराक्रमसुद्धा आपल्याला आठवतात. तर लिंगाणा किल्लासुद्धा डोळ्यासमोर दिसतोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा संपूर्ण तो चेहरा डोंगरांमध्ये सामावला आहे तो सुद्धा दिसतोय.